पुण्यात एका हिंदू महिलेच्या भावाचं निधन झाल्यानंतर एका मुस्लिम व्यक्तीने मृतदेहाला अग्नी दिला आहे. याबाबतचा व्हिडिओ आता सोशल मीडियावर व्हायरल झाला. या कृतीचं कौतुक होत आहे. मागील काही दिवसांपासून महाराष्ट्रातलं सामाजिक वातावरण कलुषित झालं आहे. राज्यात औरंगजेबाच्या कबरीवरून वाद सुरू आहे. याच वादातून नागपुरात धार्मिक दंगल देखील घडली. त्यामुळे महाराष्ट्रात धार्मिक तणाव वाढला आहे. अशी एकूण स्थिती असताना पुण्यात मात्र धार्मिक ध्रुवीकरणाला छेद देणारी, हिंदू मुस्लिम एकतेचं दर्शन घडवणारी कौतुकास्पद घटना समोर आली आहे. रास्तापेठ पुणे येथील हिंदू ब्राह्मण कुटुंबातील जयश्री किंकळे यांचे बंधू सुधीर किंकळे वय सत्तर वर्ष यांचे निधन झाले असता घरात इतर कोणीही नसल्याने अंत्यविधी कसा करायचा हा प्रश्न समोर असताना मायकल साठे यांनी उन्मत्त सामाजिक संस्थेचे अध्यक्ष जावेद खान यांना फोन करून सदर घटना कळवल्यानंतर जावेद खान यांनी आपले सहकारी शुभम आणि शेरू यांना जयश्री किंकळे यांना भाऊ म्हणून आधार देत अंत्यविधीचे सर्व सोपस्कार विधिवत पार पाडले आणि मृतदेहाला अग्नी दिला आहे. यावेळी जयश्री किंकळे म्हणाल्या की हिंदू मुस्लिम हे सर्व देवाने दिलेली माणसं आहेत, जातीवरून वाद करणे योग्य नाही. माझ्या मदतीसाठी मुस्लिम आणि हिंदू व्यक्ती आले, त्यांची कृतज्ञता मी आयुष्यभर विसरू शकत नाही. तसेच उपस्थित मित्रपरिवाराने कार्याचे कौतुक करत जावेद खान आणि सहकाऱ्यांचे आभार मानले. यावेळी जावेद खान म्हणाले, पवित्र रमजान महिन्यात अल्लाहने मला हे काम करण्यासाठी निवडलं असेल असे ठरवून एक माणूस म्हणून या कुटुंबाला आधार देत भाऊ म्हणून हे सर्व अंत्यविधी पार पाडला. कोविडपासून असे अनेक अंत्यविधी केले असून समाजात सुरू असलेला जातीवाद थांबायला हवा असेही त्यांनी सांगितले. याबाबतचा अंत्यविधीचा व्हिडिओ आता सोशल मीडियावर व्हायरल झाला असून मुस्लिम व्यक्तीच्या कृतीचं नेटकऱ्यांकडून मात्र कौतुक केलं जातंय.
मायकल साठे आणखी जावेद खान हे मुसलमान आणि ख्रिश्चन असूनसुद्धा मी हिंदू आणि ब्राह्मण असून माझ्याकडे कोणी नसताना माझ्या भावाच्या अंत्यविधीला फार मोठं काम करून सगळा विधी व्यवस्थित यशस्वी पार पाडला. हे फार वैशिष्ट्यपूर्ण आहे. हे लोक हिंदू मुसलमान करतात ही गोष्ट खरी नाही. हिंदू मुसलमान सगळे देवाची दे देवाची देवाची देणगी आहे.
जवळ आहे ना.
सगळी माणसं एक आहेत, फक्त माणसांनी ह्याच्यामध्ये भेदभेद केलेले, पण तसं काही नाही. माझ्या वेळेला हिंदू आणि मुसलमानच आले आणि त्यांनी माझ्या भावाच्या माझ्या मदतीला कोणी नसताना वेळेला धावून येऊन सगळा विधी पूर्ण केला. हे मी त्यांची कृतज्ञता आयुष्यभर विसरणार नाही.
नमस्कार. पवित्र रमजान महिन्याच्या अगदी शेवटच्या टप्प्यात आलो असताना एक पवित्र काम आमच्या उम्मत सामाजिक संस्थेच्या मार्फत आज झालं.
कोविड काळात केलेली सेवा आणि त्याच्यानंतर मागच्या पाच वर्षात सलग ज्यांचे कोणी नातेवाईक नसतात आणि त्या ज्यांचा अंत्यविधीला खूप त्रास होतो, ज्यांना कुठली मदत भेटत नाही, अशा अंत्यविधींचं काम उम्मत सामाजिक संस्था करत आलेली आहे. काल असाच एक फोन कॉल माझ्या संस्थेला मला आमचे मित्र मायकल साठे यांनी केला. आमच्या या ताई आहेत, या रास्तापेठ भागात राहतात आणि त्यांचे मोठे बंधू सुधीर यांचा दुर्दैवी अचानक मृत्यू झाला. या ताईंच्या घरात फक्त त्यांचे बंधू ज्यांचं वय जवळपास बहात्तर ते पंच्याहत्तर वर्ष होतं आणि या ताई आहेत, या ताईंचं कोणी नव्हतं. पण यांचं मायकलचा फोन आल्यानंतर काल आम्ही त्यांचा अंत्यविधी करायचं ठरवलं. ताई या ब्राह्मण असल्यामुळे काल सूर्यास्तानंतर त्यांचा अंत्यविधी होऊ शकला नाही. त्यांनी रिक्वेस्ट केली की आमचा अंत्यविधी हा तुम्ही सूर्योदयानंतर करा, म्हणून आज हा अंत्यविधी करण्याचं आम्ही ठरवलं. सकाळी या हे काम हाती घेतलं घेतल्यानंतर ससून हॉस्पिटलमधून बॉडी रिकवर केली आणि त्याच्यानंतर वैकुंठ स्मशानभूमीत येथे आलो. सध्या चाललेलं प्रचंड घाशाळ राजकारण, जातीवाद याला कुठेतरी एक ब्रेक लागावा, कुठेतरी ते थांबावं म्हणून ही सेवा आम्ही आमच्या संस्थेमार्फत करत असतो. अशीच सेवा जर कधी कोणाला हवी असल्यास आमच्या उम्मत सामाजिक संस्थेला तुम्ही करा, कॉल करा. धन्यवाद.
काल काल सायंकाळी माझ्या मिसेस सौ उल्का साठे यांचा मला फोन आला की आपल्या शेजारच्या बिल्डिंगमध्ये एक लेडीज राहतात आणि ते थोडेसे वयस्कर आहेत, त्यांचा भाऊ अचानक घरामध्ये मृत्युमुखी पडलेले आहेत आणि त्यांना मदतीची गरज आहे. मला जेव्हा फोन आल्यानंतर मी माझे मित्र जावेद खान यांना फोन केला आणि त्यांनी म्हणले काय काळजी करू नको, आपण त्यांना शंभर टक्के त्यांचा अंत्यविधी आपण क करूया म्हणले. आणि मी फोन केल्यानंतर त्यांनी कृती देखील केली. माझा फोन आल्यानंतर त्याच्यानंतर अर्धा ते एक तासामध्ये ते ससून हॉस्पिटलला या ज्या ताई आहेत या ताईंकडे ते पोचले. सर्व पोलिसांची प्रोसिजर वगैरे पूर्ण केली. जे जे त्यांची डेड बॉडी होती ते ससून डेड हाऊसमध्ये ठेवण्यात आली आणि मग आज सकाळी आज दुपारी अंत्यविधी करण्याचं ठरलेलं आहे. आणि मी देखील मायकल साठे एक ख्रिश्चन आहे. जसं मुस्लिम समाज जावेद भाईंचे जसे रोजे चालू आहेत तसं मी ख्रिश्चन असून आमचे देखील चाळीस दिवसाचे उपवास चालू आहेत. परंतु एक मला माझ्या मनाला आज आनंद वाटला की ज्यांचं कोण नाही नाही का, तर अशा व्यक्तीसाठी माझ्या एक चांगल्या कामासाठी माझा एक हातभार लागलेला आहे. त्याबद्दल मी संपूर्ण हे आमच्या परमेश्वराला त्याबद्दल धन्यवाद देतो नाही का. आणि इथून पुढं तेव्हा कोणाला पण काय मदत हवी असेल तर त्यांनी माझ्या स्वतःशी पण संपर्क साधावा. Thank you.
काका या, तुम्ही तुम्ही या या बोला.
मग मोबाईल द्या, तुम्ही बोला, सांगा तुम्ही जे सी पी रिटायर नाव आहे, इथे जवळ या.
अ, मी शंकर केंगर आमच्या मित्राच्या वडिलांच्या अंत्यविधीसाठी इथं आलो होतो. इथं आल्यानंतर पाहिलं की एक मुस्लिम व्यक्ती हिंदू धर्मीय पद्धतीने अंत्यविधीची सर्व प्रक्रिया पूर्ण कर- करत आहे. मला खूप आश्चर्य वाटलं. आजकालच्या जगामध्ये जे काय जातीभेद, भेदभाव, धर्मभेद चाललेले आहेत आणि त्याच्यामध्ये जे काय लोकांमध्ये दुफळी माजलेले आहेत, यामध्ये जावेद खान आणि सा साठेबाई या लोकांनी खूप मोलाचं कामगिरी केली आहे आणि अशा प्रकारचं कामं या भारताची भारतीय नागरिकांनी करावे अशी मी या निमित्ताने सगळ्यांना विनंती करू इच्छितो. धन्यवाद.